नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. जसजशा विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत तसतशी महायुतीमध्ये नवनव्या वादाला तोंड फुटताना दिसतंय. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशा तीन पक्षांच्या महायुती सरकारमध्ये नक्कीच चाललंय तरी काय, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. नुकतंच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी संदर्भात केलेलं वक्तव्य हे ताजं उदाहरण. त्याआधी सदाभाऊ खोत यांचं वक्तव्य आणि यामुळेच महायुतीतला हा वाद चिघळत चाललेला आहे. आधीच लोकसभेत महायुतीला फटका बसला आणि महायुतीला बसलेला फटक्याचं संपूर्ण खापर अजित पवारांनी महायुतीत सामील झाल्यामुळे बसल्याचं त्यांनी म्हटलं आणि अशी विधानं वारंवार राष्ट्रवादी संदर्भात होत होती. आता Ajit Pawar विधानसभेपूर्वी यामुळे वेगळा मार्ग निवडणार का, अशी ही शक्यता वर्तवली जाते. काय घडतंय या निमित्ताने महायुतीमध्ये आणि खरंच दादा महायुती सोडणार का, पाहूयात आजच्या JM Vishesh मध्ये.
आमची पंगत ही जरा थोडी वेगळी आहे, Ajit Pawar त्यांची पंगत थोडी वेगळी आहे.
राजकारण हे विश्वासाने चाललेलं असतं.
आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसलो असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात.
अजितदादांना विनंती राहील की असला ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं.
तर महायुतीतल्या वादाचं ताजं कारण म्हणजे तानाजी सावंत, मंत्री तानाजी सावंत यांनी केलेलं वक्तव्य. तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी संदर्भात एका कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी संदर्भात हे वक्तव्य करत त्यांच्यावर पक्षाने महत्त्वाची जबाबदारी दिलेली असतानाही त्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल हे वादग्रस्त विधान केले. धाराशिवमधील पक्षाच्या मेळाव्यामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं असून काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर आपलं कधीही पटलेलं नाही, त्यांचं आणि आपलं कधी पटूही शकत नाही आणि एका कडवट शिवसैनिकाची ही भावना असल्याचं त्यांनी म्हटलं. सोबतच काँग्रेस राष्ट्रवादीला सतत आपण विरोध करत आलेलो आहोत आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा त्यांच्यासोबत बैठका होतात तेव्हा बाहेर येऊन उलट्या होतात असं वक्तव्य आणि धक्कादायक वक्तव्य त्यांनी केले. या सभेमध्ये ते नक्की काय म्हणाले होते पाहूयात.
शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतोय, गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसलो असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 7व्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही. ते काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापाला थोडा जाऊन दिला की नीट झाला, होत नाही ते.
तर Ajit Pawar यांनी केलेल्या वक्तव्यानंतर तानाजी सावंत यांनी केलेल्या वक्तव्यानंतर Ajit Pawar नाराज आहेत आणि तानाजी सावंत यांनी केलेल्या या वक्तव्याबद्दलची नाराजी Ajit Pawar यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कळवली आहे. आता यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय पावलं उचलतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. तानाजी सावंत यांनी केलेल्या वक्तव्यानंतर Ajit Pawar नाराज आहेत आणि हीच नाराजी त्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवलेली. आता मुख्यमंत्री तानाजी सावंतांसंदर्भात काय निर्णय घेतात, काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर मंत्री तानाजी सावंत यांनी केलेल्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. जर या पद्धतीने राष्ट्रवादीला कुणी बोलणार असेल तर आम्ही सत्तेतच का राहायचं असा प्रश्न राष्ट्रवादीच्या नेत्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि सावंतांचं बोलणं ऐकून घेण्यापेक्षा आम्ही महायुतीतून बाहेर पडू आणि आम्हाला सत्तेची गरज नाही असा पवित्रा अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी घेतलाय. पाहूयात.
त्यांची ही अशी वक्तव्य ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यांची लाज वाटते. ही काय बोलण्याची भाषा झाली? या पद्धतीनं जर तानाजी सावंत किंवा अजून कुणीही बोलणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ऐकून घ्यायला मोकळी नाही. माझी त्यामुळं माझ्याच पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमानी आहोत, आपण काय कोणाच्या घरचं खात नाही आहोत आणि त्यामुळं अशा पद्धतीनं ओकारीची भाषा करणाऱ्या तानाजी सावंतला एक तर बाहेर काढा, नाही तर आम्ही तर बाहेर पडतो.
आता तानाजी सावंत काल बोलले, तानाजी सावंताच्या साखर कारखान्याचे उद्घाटन करायला तुम्हाला पवार साहेब चालतात, त्यावेळेस नव्हती का राष्ट्रवादीची मळमळ पवार साहेब आणि आम्ही एकत्र असताना? त्याच्यामुळे जी व्यक्ती खेकड्यानं धरण फोडलं म्हणू शकते, जी व्यक्ती हापकीन कोण आहे म्हणजे माणूस आहे असं म्हणू शकते, ती व्यक्ती काही बेताल वक्तव्य करते. मुख्यमंत्री महोदयांनी आणि देवेंद्रजींनी त्यांच्या प्रवक्त्यांना आणि त्यांच्या मंत्र्यांच्या तोंडाला आवर घालावं, कारण तानाजी सावंत बोलले म्हणजे की साधा आमदार बोलला असता तर आम्ही बोललो पण नसतो, पण एक राज्याचा जबाबदार मंत्री म्हणतोय जुलाब लागलाय, मळमळ होते, आणि त्यावर उत्तर माझ्यापेक्षा समर्पक भरतशेठ गोगावलेंनी दिलंय की त्यांचा इलाज करावा लागेल, म्हणजे त्यांना मेडिसिन द्यावं लागेल.
तानाजी सावंतला ठोकून काढू, ठोकून काढू म्हणजे मारून ठोकून नाही काढू, अशा अर्थाने ठोकून काढू की मग त्यांची लायकी त्यांना दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुळामध्ये वाद आम्ही वाढवत नाही आहोत. महायुतीचे जे मित्र पक्ष आहेत त्याच्या दुसऱ्या फळीतले किंवा मंत्री असतील त्यांनी त्यांच्यावर दुसऱ्या मित्र पक्षावर बोलताना तोंड सांभाळून बोलावं. तुम्ही जर चुकीची वक्तव्य किंवा चुकीचं काही बोललात तर तुम्हाला जसाच तसे उत्तर देऊ. आम्ही महायुतीत आहोत म्हणून तुमचं वाटेल ते ऐकून घेणार नाही. हे सदाभाऊ खोत असतील, तानाजी सावंत असतील, अजून कोणी असेल, नितेश राणे असतील, त्यांनी लक्षात घ्यावं. तुम्हाला जर बोलता येतं तर आम्हाला त्याच्यापेक्षा जास्त बोलता येतं.
तर विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर असताना महायुतीमधले मित्रपक्ष वारंवार राष्ट्रवादी संदर्भात, अजित पवारांसंदर्भात अशी वक्तव्य करतायत. तानाजी सावंतांचं उदाहरण तर आपण पाहिलंच आणि काही दिवसांपूर्वी जय महाराष्ट्राचे संपादक प्रसाद काथे यांनी घेतलेल्या मुलाखतीत सदाभाऊ खोत यांनीही अजित पवारांसंदर्भात वक्तव्य केलं होतं. अजित पवारांसोबत जमत नाही, त्यांची पंगत वेगळी आहे आणि आमची पंगत वेगळी आहे असं विधान खोत यांनी केलं होतं आणि त्यामुळे महायुतीत तणाव निर्माण झालेला. पाहूयात यावेळेस खोत यांनी जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत नक्की काय म्हटलेलं.
Ajit Pawar हे अलीकडच्या काळामध्ये महायुतीमध्ये आले, पण आम्ही विस्थापितांचे नेते असल्यामुळं काय आमची पंगत ही जरा थोडी वेगळी आहे, त्यांची पंगत थोडी वेगळी आहे. कारण लोक म्हणतात ताकाला जायचं आणि मोगा का दडवायचा, आम्ही काही मोगा दडवणार नाही बाबा, आम्ही विस्थापितांच्या बाजूनं आहे. अजितदादा जरा प्रस्थापितांच्या वर्गातनं आलेले नेतृत्व आहे, ते मोठं नेतृत्व आहे, आम्ही विस्थापितांच्या बाजूने.
तर सदाभाऊ खोत यांनी केलेल्या या वक्तव्यावर महायुतीतून प्रतिक्रिया उमटल्या, पाहूयात.
अनेक आदिवासींसाठीच्या योजना, अनेक विद्यार्थिनींसाठी ज्या विस्थापित घरातली विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी देखील मोफत शिक्षणाची व्यवस्था त्या ठिकाणी दादांनी केलेली आहे. त्यामुळे दादा हे प्रस्थापितांचे नेते आहेत, हे कुठेतरी दिशाभूल करणारं वक्तव्य आहे. सदाभाऊ खोत यांच्यासारख्या जाणकार नेत्याने असं वक्तव्य करून महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. महायुतीतील आमदार किंवा महायुतीतील नेते यांच्याविषयी कुठेतरी लोकांच्या मनामध्ये काहीतरी चुकीच्या भावना तयार होतील अशा पद्धतीचं वक्तव्य कृपया करून सदाभाऊ खोत यांनी करू नये.
नाही, अजित पवारांशी जुळवून घेणं अशक्य आहे, पण त्यांच्या हातात काय आहे? त्यांच्या हातात जुळवून घेण्याचंही नाही आहे आणि मोडण्याचंही नाही आहे. त्यामुळं त्यांच्या कडं भारतीय जनता पक्षाचं धोरण नाही आहे. भारतीय जनता पक्षाचं धोरण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि त्यांनी अजित पवारांच्याशी एवढं मिळवून घेतलेलं आहे की ते एका सरकारमध्ये गुण्यागोविंदाने कारभार करतायत. त्यामुळं अशा वक्तव्याला काही अर्थ नाही. हे Ajit Pawar, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार चालू आहे आणि त्याचे प्लस आणि मायनस पॉइंट हे भारतीय जनता पक्षाला भोगावे लागत आहेत.
सदाभाऊ हे घटक पक्षाचे नेते आहेत. त्यांनी जे काय म्हणणं असेल ते महायुतीमध्ये जेव्हा घटक पक्षांची बैठक होईल त्यामध्ये मांडलं तर ते उचित होईल. त्यांचं मत वेगळं असू शकतं, परंतु मला वाटतं सार्वजनिकरित्या महायुतीमध्ये काही विसंवाद होईल, वितुष्ट निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य येऊ नये, अशा प्रकारची नम्र अपेक्षा मी सदाभाऊंकडून या ठिकाणी करतो.
तर महायुतीमध्ये Ajit Pawar बंड करून सामील झाले आणि त्यानंतर लोकसभा निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही आणि याच लोकसभा निवडणुकांचं खापर महायुतीतल्या नेत्यांनी अजित पवारांवर फोडायला सुरुवात केली. शिवसेनेचे नेता रामदास कदम यांनी तर थेट पक्षाच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यामध्ये व्यासपीठावरच Ajit Pawar उशिरा आले असते तरी चाललं असतं असं म्हणत लोकसभेच्या अपयशाचं खापर त्यांच्या डोक्यावर फोडलं. त्यावर अजित पवारांच्या पाठीराख्यांनीही त्यांना सडेतोड उत्तर दिलं. पाहूयात.
आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत, असे निर्णय तुम्ही घेतलेत, तुम्ही तिघांनी घेतलेत. देवेंद्र फडणवीसांचं देखील अभिनंदन, तुमचाही अभिनंदन. मागून आलेले आपले दादा थोडे दिवस नसते आले तरी चाललं असतं.
अजितदादा नसते तर तुमची लंगोट पण वाचती नसती. दादा वेळेवर आले म्हणून जे काही राहिली आहे शिल्लक, ती शिल्लक दादांमुळे राहिली, ही दादांची कृपा आहे. त्याच्यामुळे तुम्ही उगाच फालतूपणा करून शिंगावर घेण्याचा प्रयत्न करू नका. आमच्या जर तुम्ही अंगावर आलात, तुम्ही जसे शिवसेनेच्या मुशीत तयार झालो म्हणताय, आम्ही सुद्धा शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीत तयार झालेली आहोत. महायुतीत मिठाचा खडा टाकला जाऊ नये यासाठी आमचा प्रयत्न असतो.
तर इतके सगळे आरोप आता राष्ट्रवादीवर होत आहेत. महायुतीतले मित्रपक्षच राष्ट्रवादीवर आरोप करतायत. त्यामुळे आता राष्ट्रवादी सुद्धा वेगळी भूमिका घेऊ इच्छिते असं दिसतंय. याला कारण म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये अगदी महायुतीत राहून Ajit Pawar यांनी महायुतीपेक्षा वेगळी भूमिका घेताना दिसले आणि त्याचंच ताजं उदाहरण म्हणजे शिवरायांच्या पुतळ्यासंदर्भात Ajit Pawar म्हणजेच राष्ट्रवादीने घेतलेली भूमिका. सरकारमध्ये असूनही शिवरायांच्या पुतळ्यावरून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आंदोलन केलं, त्यांच्या राष्ट्रवादीने आंदोलन केलं. स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी महाराष्ट्राची माफी मागितली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी राज्यभरामध्ये शिवरायांच्या कोसळलेल्या पुतळ्यावरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं मूक आंदोलन केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर तोंडाला काळी पट्टी बांधून राष्ट्रवादीने हे आंदोलन केलं. सरकारमध्ये राहूनच सरकारविरोधात हे आंदोलन राष्ट्रवादीने केले.
सत्तेला महत्त्व देत नाही आम्ही. छत्रपती शिवाजी महाराज ही जी आमची अस्मिता आहे प्रत्येकाची, त्या अस्मितेला आम्ही महत्त्व देतो. आणि हे आंदोलन मूक पद्धतीने, कारण हे चुकीचंच आहे. जे काही घडलं ते चूक कबूल करून पुढे जाणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते औदार्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दाखवलं. त्यामुळे सत्तेत असो किंवा सत्तेत नसो, भले विरोधकांनी काल त्याच्यावर राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यात राजकारणाची पोळी भाजण्याची आमची अजिबात इच्छा नाही किंवा तसं आम्ही करणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी सत्तेमध्ये असला तर एखादी सरकारची भूमिका योग्य नसेल तर त्याच्यावर स्पष्ट भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब घेतात. काल स्वतःहून त्यांनी महाराष्ट्रातील तमाम 13 कोटी जनतेची माफी मागितली जाहीर.
तर राष्ट्रवादीने राज्यभरामध्ये आंदोलन केलं आणि त्याआधी शिवरायांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी सर्वात आधी महायुतीतून जर कोणी माफी मागितली तर ती होती अजित पवारांची माफी. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने भूमिका घेतली आणि पुतळा कोसळल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 तारखेला त्यांनी माफी मागितली. पाहुयात त्यावेळेस ते काय म्हणाले.
मी ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेची माफी मागतो की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचा पुतळा त्या पद्धतीनं असा वर्षाच्या आत त्या पद्धतीनं ते नादुरुस्त होणं किंवा पडणं हे सगळ्यांना धक्का देणारी बाब आहे.
तर अशा पद्धतीने सरकारमध्ये राहून राष्ट्रवादी वेगळी भूमिका घेताना दिसतंय आणि त्याचसोबत महायुतीतले मित्रपक्ष सुद्धा सध्या राष्ट्रवादीवर आरोप करताना आपण पाहिलेत. दरम्यान महायुतीतले मित्रपक्ष राष्ट्रवादीवर आरोप का करतायत असा प्रश्न उपस्थित होतोय. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जागा वाटप. सध्या महायुतीत ज्या जागांवर आमदार आहेत त्यांनीच त्या जागा लढाव्यात असा महायुतीतील नेत्यांचा सूर आहे. त्यामुळे भाजपाच्या अनेक नेत्यांचं भविष्य टांगणीला लागलेलं आहे. अजित पवारांसोबत 41 आमदार महायुतीत सामील झाले आणि या 41 आमदारांपैकी 20 आमदार भाजप उमेदवारांना पराभूत करून विधानसभेत पोहोचले, तर 8 आमदारांनी शिंदेसोबत असलेल्या शिवसेनेतील उमेदवारांना पराभूत करून विधानसभा गाठली आहे. इतकंच नाही तर सध्या राष्ट्रवादीचे जे मंत्री आहेत त्या 9 मंत्र्यांपैकी 7 मंत्र्यांनी विधानसभेमध्ये भाजपाशी सामना केला होता. त्यामुळे आता कुठल्या जागेवर भाजपाला संघर्ष करावा लागतोय यावरही एक नजर टाकूयात. तर इंदापूरच्या जागेवर सध्या आमदार आहेत दत्तात्रय भरणे. त्यांच्या विरोधामध्ये हर्षवर्धन पाटलांनी, भाजपाच्या हर्षवर्धन पाटलांनी निवडणूक लढली होती 2019 मध्ये, जिथे त्यांचा पराभव झाला. वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांच्या विरोधात जगदीश मुळीक यांनी निवडणूक लढली होती. सुनील शेळके राष्ट्रवादीचे आमदार मावळचे, त्यांच्या विरोधात बाळा भेगडे भाजपाच्या उमेदवाराने निवडणूक लढलेली. पुसदमध्ये मनोहर नाईक राष्ट्रवादीचे विजयी झाले, तर निलय नाईक भाजपाचे पराभूत. अहेरीमध्ये राष्ट्रवादीचे धर्माराव बाबा अत्राम विजयी, तर भाजपाचे अमरीश राजे अत्राम पराभूत. कोपरगावमध्ये राष्ट्रवादीचे आशुतोष काळे विजयी, तर भाजपाच्या स्नेहलता कोल्हे पराभूत. अहमदपूरमध्ये राष्ट्रवादीचे बाळासाहेब पाटील विजयी, भाजपाचे विनायकराव जाधव पाटील पराभूत. अकोलेमध्ये राष्ट्रवादीचे डॉक्टर किरण लहामाटे विजयी, भाजपाचे वैभव पिचड पराभूत. उदगीरमध्ये राष्ट्रवादीचे संजय बनसोडे विजयी, भाजपाचे अनिल कांबळे पराभूत. कागलमध्ये राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ विजयी, तर भाजपाचे समरजित घाटगे पराभूत.
राष्ट्रवादीचे चेतन तुपे हडपसरमध्ये विजयी तर भाजपचे योगेश टिळेकर पराभूत. अमळनेरमध्ये राष्ट्रवादीचे अनिल पाटील विजयी तर भाजपचे गिरीश चौधरी पराभूत. तुमसरमध्ये राष्ट्रवादीचे राजू कारेमोरे विजयी, भाजपाचे प्रदीप पडोळे पराभूत. वाईमध्ये राष्ट्रवादीचे मकरंद पाटील विजयी, भाजपाचे मदन भोसले पराभूत. आष्टीमध्ये राष्ट्रवादीचे भाऊसाहेब आजबे विजयी, भाजपाचे भीमराव धोंडे पराभूत. अर्जुनी मोरगावमध्ये राष्ट्रवादीचे मनोहर चंद्रिकापुरे विजयी तर भाजपाचे राजकुमार बडोले पराभूत. माजलगावमध्ये राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके विजयी तर भाजपाचे रमेश कोकाटे पराभूत. इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे विजयी तर भाजपाचे हर्षवर्धन पाटील पराभूत. तर राष्ट्रवादी महायुतीत आल्यामुळे या सर्व जागांवर अडचण होणार आहे शिवसेना आणि भाजपाची. आता विधानसभा निवडणुकांपूर्वीच महायुतीमध्ये जागा वाटपावरनं वाद सुरू आहेत. त्यात इंदापूर मतदारसंघावरनं तर मोठा कलह सुरू आहे. Ajit Pawar यांनी जनसन्मान यात्रेतून मोठी ताकद इंदापुरात दाखवली, त्यामुळे आता इंदापूरमध्ये राष्ट्रवादी सक्रिय झाल्याचं चित्र आहे. तर हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा आक्रमक पवित्रा घेतलाय. आतापर्यंत ते थांबले होते, मात्र आता त्यांनी त्यांच्या मनातली खदखद व्यक्त केली आहे आणि पुढच्या 2-3 दिवसात निर्णय घेईल असं वक्तव्य हर्षवर्धन पाटलांनी केलंय. दरम्यान हर्षवर्धन पाटील भाजपा सोडून आता राशपामध्ये प्रवेश करू शकतात अशा चर्चा सुरू आहेत. का पाहूयात. इंदापूर मतदारसंघात राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत. युती धर्मानुसार जागा राष्ट्रवादीकडे जाणार. राष्ट्रवादीमध्ये भरणे एकमेव धनगर आमदार असल्यामुळे इंदापूरची जागा राष्ट्रवादी सोडणार नाहीये. हर्षवर्धन पाटील आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यात फारसं सख्य नाहीये. हर्षवर्धन पाटील इंदापुरातून विधानसभा लढण्यास इच्छुक. तर गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटलांची गावभेट दौरे सुरू झालेत. महायुतीकडून हर्षवर्धन पाटील यांना अद्याप शब्द देण्यात आलेला नाहीये. हर्षवर्धन पाटील शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. तर आता इंदापूरच्या याच जागेसंदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कबुली दिलेली आहे की हो, इंदापूरच्या जागेवरनं महायुतीत पेच निर्माण झालाय. पाहुयात फडणवीस नक्की काय म्हणतायत.
हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. हे खरं आहे की तिथे आता एक पेच प्रसंग आमच्या समोर आहे. तिथे अजितदादांच्या पक्षाचे त्या ठिकाणी सिटिंग आमदार आहेत. आमच्याकडनं मागच्या वेळेस हर्षवर्धन पाटील लढले होते, कमी मताने त्या ठिकाणी हरले होते. हा पेच प्रसंग आहे, चर्चा करून त्यातनं आम्ही मार्ग काढू हा मला विश्वास आहे.
तर ज्या पद्धतीने इंदापूरच्या जागेवरनं पेच निर्माण झालेला आहे त्याचप्रमाणे कागलच्या जागेवरनं सुद्धा महायुतीमध्ये वाद झाला असता, मात्र समरजित घाटगे जे भाजपाकडनं इच्छुक होते तिथे लढण्यासाठी त्यांनीच आता शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. समरजित घाटगे यांचा शरद पवार गटातील प्रवेश जवळपास निश्चित मानला जातो आणि याला कारण सुद्धा Ajit Pawar हे महायुतीत सामील झाले हेच कारण आहे. कारण की कागल या मतदारसंघावर सध्या आमदार आहेत राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ आणि हसन मुश्रीफ मंत्री सुद्धा आहेत, त्यामुळे कागलची जागा ते सोडणार नाही. आणि गेल्या 5 वर्षांपासून समरजित घाटगे हे कागल या मतदारसंघावर काम करतायत भाजपाच्या माध्यमातून आणि त्याचमुळे आता ते राशपामध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू झालेली आणि त्यांचा प्रवेश सुद्धा जवळपास निश्चित झालाय. दरम्यान समरजित घाटगे यांच्या नाराजीची कारणं आपण पाहूयात. समरजित घाटगे मंत्री हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक आहेत. विधानसभेच्या मागील निवडणुकीमध्ये कागलमध्ये तिरंगी लढत झालेली. राष्ट्रवादीकडून मुश्रीफ, शिवसेनेकडून संजय घाटगे तर अपक्ष म्हणून समरजित घाटगे रिंगणात होते. समरजित घाटगे यांनी 88,000 मते घेतली होती. तेव्हापासून घाटगेंची भाजपाच्या माध्यमातून विधानसभेसाठी 5 वर्ष तयारी सुरू होती. मध्यंतरी राज्यातील नवीन समीकरणांमुळे त्यांची कोंडी झाली. महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे आणि मुश्रीफ यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे घाटगे नाराज आहेत. मविआचे संभाव्य उमेदवार संजय घाटगेंचा मुश्रीफ यांना पाठिंबा. तर महायुतीत वारंवार राष्ट्रवादीवर होत असणाऱ्या आरोपांमुळे आणि या सर्व प्रकरणांमुळे आता राष्ट्रवादी सुद्धा महायुतीत तिरकी चाल खेळते. त्यामुळे महायुतीत राहून महायुतीच्या नेत्याला विरोधही केला जातोय. ज्या पद्धतीने आपण बघितलं, शिवरायांच्या पुतळ्यासंदर्भात राष्ट्रवादीने सरकार विरोधातच मूक आंदोलन केलं. महायुतीत राहून नक्की काय करते राष्ट्रवादी पाहूयात. महायुतीच्या सामायिक भूमिकेपेक्षा वेगळी भूमिका राष्ट्रवादी घेतीये. Ajit Pawar यांना कट्टर हिंदुत्ववादाचा शिक्का नकोय. लोकसभेत झालेल्या नुकसानामुळे महायुतीमध्ये अस्वस्थता आहे. मुसलमानांसोबत न आल्यास अजित पवारांसाठी ही आव्हानात्मक स्थिती असेल.
आणि महायुतीच्या पलीकडे काही करता येईल का याची चाचपणी राष्ट्रवादीने केल्याचं समजतंय. दरम्यान या निमित्ताने महायुतीसमोर विधानसभा निवडणुका जर डोळ्यासमोर ठेवल्या तर कोणती मोठी आव्हानं आहेत पाहूयात. महायुतीतल्या जागा वाटपाचा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढणे, शक्य तितक्या लवकर उमेदवार घोषित करणे, घटक पक्षांविरोधात बोलणं टाळणे, महायुतीतला संघर्ष होणार नाही याची काळजी सर्वच पक्षांनी, सर्वच नेत्यांनी आणि त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांनी घेणे, उमेदवार जिंकण्यासाठी सर्व मित्रपक्षांनी मदत करणं गरजेचं आहे. तर आता हे संपूर्ण राजकारण पाहता आणि आताची परिस्थिती पाहता Ajit Pawar महायुतीतून बाहेर पडणार का असा सवाल उपस्थित राहतोय. Ajit Pawar यांच्यावर संपूर्ण लोकसभेचं खापर फोडण्यात आलं की Ajit Pawar यांच्या प्रवेशामुळे लोकसभेमध्ये पिछेहाट झाली. त्यानंतर वारंवार मित्रपक्ष, महायुतीतले मित्रपक्ष राष्ट्रवादी संदर्भात आणि अजित पवारांसंदर्भात वक्तव्य करतायत. अजित पवारांसोबत जमवून घेणं कठीण असल्याचं वारंवार मित्रपक्षांकडून बोललं जात आहे. त्यामुळे अर्थातच Ajit Pawar आता वेगळा मार्ग घेणार का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. Ajit Pawar महायुतीत राहणार की नाही हा प्रश्न जय महाराष्ट्राचे संपादक प्रसाद काथे यांनी विशेष मुलाखतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांना विचारला असता अजित पवारांनी काय उत्तर दिलंय पाहूयात.
निकाल लागल्यानंतरही महायुतीत राहणार आहेत का?
का नाही राहणार? स्टॅम्पवर काय लिहून देऊ? मला काही कळत नाही. राजकारण हे विश्वासाने चाललेलं असतं आणि त्याच्यामध्ये अजून आपल्या इथं निवडणुका नाही का आमच्याबद्दल शंकेचं वातावरण, संशयास्पद वातावरण तयार केलं जातं, मला तर काही कळत नाही. माझे इतके स्पष्ट मत असतात, तुम्ही कुठल्याही राजकीय लोकांशी बोला, ते आधी सांगतात कुठले प्रश्न प्रसादजी विचारणार आहात, उत्तर प्रश्न द्या, मग आम्ही त्याच्यातले काही कट करू, हे नाही विचारायचे, हे विचारायचे, हे नाही.
जी
एकदाही ज्या दिवशी राजकारणात आलो त्यावेळेस कुणी तुमच्यासारख्या कुठल्याही मान्यवरांनी आमची मुलाखत घ्यावी, जे पाहिजे ते प्रश्न विचारा.
जी.
आपल्यामध्ये खोट नाही तर उत्तर द्यायला आम्ही घाबरायचं कारण काय? प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे आहे, कारण आम्ही आमच्या सदैव बुद्धीला स्मरून काम करतो. आम्हाला समाजाचं भलं करायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
तर आता सध्या तरी महायुतीत राहणार असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. मात्र जागा वाटपाचा तिढा जर सुटला नाही आणि असे वारंवार आरोप महायुतीतल्या मित्रपक्षांनी केले तर Ajit Pawar वेगळा मार्ग घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यासह JM Vishesh मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.